गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्रात एका झाडाखाली बिबट्याचा अशक्त पिल्लू आढळलं. वनविभागानं या पिल्लाला रेस्क्यू केलं. उपचारानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाईल. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्राअंतर्गत सहवनक्षेत्र केशोरी बिटात बिबट्याचं पिल्लू गावातील शेतालगतच्या आंब्याच्या झाडाखाली झुडपात अशक्त असल्यानं दडून बसलं होतं. याची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिली. वनविभागानं लगेच वनपरिक्षेत्रातील क्षेत्र अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. RRT Navegaon बांधला पाचारण करण्यात आलं. या पथकानं या पिल्याला रेस्क्यू केलं. त्याला प्राथमिक उपचारासाठी नवेगाव बांध इथं नेण्यात आलं आहे. योग्य उपचार करून त्या बछड्याला ज्या जंगलातून आणण्यात आलं त्या जंगलामध्येच सोडण्यात येणार आहे. दरम्यान बिबट्याच्या पिलाला पाहण्यासाठी गावकऱ्यांची एकच गर्दी जमली होती.
लेपर्ड केळवद गावाला लागून जंगल आहे. त्या जंगलामधून तो भरकटत आपल्या गावाच्या नजदीक आला आणि लोकांच्या संपर्कामध्ये म्हणजे जमघट्ट्यामुळे तो थोडासा डिहायड्रेट झाला, घाबरला. त्याच्यामुळे तो एका झुडपामध्ये दडून बसला. आम्हाला जसं हे वन विभागाला जसं माहिती कळाली तशी तात्काळ आम्ही इथं येऊन रेस्क्यू टीमला बोलवून ते रेस्क्यू करून त्याला वेटरनरी डॉक्टरकडे आम्ही तपासणीसाठी पाठवलेला आहे. त्याला असं वरतून अशा कोणत्या प्रकारच्या जखमा वगैरे दिसल्या नाही. तो घाबरल्यामुळे कदाचित तो दडून बसलेला असेल. त्याला रेस्क्यू करून आम्ही पाठवलेला आहे.